मसूरची डाळ वापरून ही शेपूची भाजी अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि खायला म्हणाल तर एकदम चविष्ट अशी होते. रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर इथे मी 2 जुडी शेपू घेतलेली आहे. अगोदर हिला आपल्याला निवडून घ्यायची आहे. याची जी देठं असतात ती काढायची. कोवळी जी देठं आहेत ती घेतलेली आहे. ही जी भाजी आहे ती आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. आता इथे मी मसूरची डाळ घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही मुगाची डाळ घेतली तरीही चालेल. भाजी इथे मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवायची, यामध्ये माती असते. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं आणि हे तेल गरम झाल्यानंतर इथे मी हिरवी मिरचीचे जी 3 हिरव्या मिरच्या आहेत, मीडियम तिखट आहेत, त्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर इथे मी लसूणची पेस्ट टाकलेली आहे अर्धा चमचा. जर तुम्ही मुगाची डाळ टाकायची असेल किंवा मसूरची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ, कोणतीही डाळ टाकायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकताय. त्याचबरोबर इथे मी हळद टाकलेली आहे, म्हणजे भाजीला जो कलर आहे तो सुरेख येतो. बऱ्याच वेळा जेव्हा भाजी आपण शिजवतो त्यावेळी ती काळपट दिसते, तर अशा पद्धतीने जर आपण केलं तर भाजी एकदम कलरला चांगली सुरेख येते. आता इथे मी जी मसूर आहे ती टाकून घेतलेली आहे आणि 1 वाटी पाणी, कारण डाळ आपण भिजवलेली नव्हती. ही जी डाळ आहे ती अगोदर आपल्याला शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे पाणी टाकलेलं आहे आणि मीठ टाकून एक 5 ते 7 मिनिटं कमी गॅसवर ही जी डाळ आहे ती शिजवून घ्यायची आहे. तुम्ही मुगाची डाळ इथे टाकली तर अशा पद्धतीनेच तुम्हाला ही जी डाळ आहे ती भिजवून घ्यायची आहे आणि हळद टाकल्यामुळे भाजीला कलर खूप सुरेख येतो. शेपूची भाजी जी आहे आता इथे मी टाकून घेतलेली आहे. जेव्हा तुम्ही अशा कुठलीही भाजी असो, मेथी जरी असेल तर आपण एखाद्या वेळी कसं होतं की आपण डाळ भिजवल्या विसरतो, त्यावेळी तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. भाजी खायलासुद्धा एकदम टेस्टी लागते. आता इथे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. भाजी शिजण्याकरिता पुन्हा एकदा मी 1 वाटी पाणी टाकलेलं आहे, कारण डाळ आणखी कच्ची आहे. त्याचबरोबर इथे शेंगदाण्याचं जे कूट आहे ते मोठे 2 टेबलस्पून टाकलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळे फ्लेवर्स, हे जी शेपूची भाजी आहे ना तीसुद्धा चांगली शिजते आणि खायलासुद्धा तितकीच मस्त अशी लागते.
पाण्याला आता उकळी आलेली आहे. आपण याला झाकण ठेवून कमी गॅसवर एक 5 ते 6 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकताय यामधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे आणि जी डाळ आहे ती सुद्धा शिजलेली आहे, भाजीसुद्धा शिजते. आणि तुम्ही पाहू शकता हळद टाकल्यामुळे भाजीला काळपटपणा आलेला नाही, खूप सुरेख अशी भाजी दिसते. तुम्ही अशा पद्धतीने ही जी भाजी आहे ती भाजी तीच आहे पण आपण थोडीशी वेगळी पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने मुलांच्या डब्यासाठी करून देऊ शकताय. video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.